कुलकर्णी, SP 24 तास, शिर्डी. बेलापूर परळी मार्ग गेल्या 35 वर्षांपासून शासकीय बाबूंच्या दफ्तरात पडून आहे. हा मार्ग वाट पाहतोय ती न्यायाची, कोणाच्या तरी मदतीची, पण सरकारी बाबू मात्र काही केल्या ह्या मार्गाला न्याय द्यायला तयार नाहीत. आजपर्यंत कोटी रुपयांचा निधी खर्च करून त्यातून कोणते निष्कर्ष काढले ते ह्या अधिकाऱ्यांनाच माहीत. आता तर ह्या सरकारी बाबूंनी हा मार्गच गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला आहे.
नवी मुंबईच्या ग्राफिकल सर्वेज या कंपनीने हा मार्ग अतिडोंगराळ भागातून जात असल्यामुळे खर्च परवडणारा नाही हा अहवाल नुकताच सादर केला. मुळा बेलापूर परळी मार्ग नेवासा, शेवगाव, गेवराई या पठारी भागातून आहे. मग हा मार्ग शेवगाव, पाथर्डी, शिरूर, कासारबीड का वळवण्यात आला व या ग्राफिकल सर्वे ह्या कंपनीला टेंडर कोणत्या अधिकाऱ्याने दिले व त्या अधिकाऱ्याला हा मार्ग वळवण्याच्या सूचना कोणी दिल्या? 2012 साली ह्या मार्गाचे सर्वे करण्याचे टेंडर लोकमत पेपरमध्ये प्रसिद्धीस दिले गेले होते. 4 कंपन्यांनी टेंडर भरले होते. त्यापैकी ग्राफिकल सर्वे या कंपनीला टेंडर देण्यात आले. सदर कंपनीला 8 महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता, पण या कंपनीने चक्क 2 वेळा 4-4 महिन्यांचा कालावधी वाढवून घेतला. यावरून या कंपनीचे काम कसे चालले होते हे लक्षात येत होते. या कंपनीने सादर केलेल्या अहवालानुसार शेवगाव पासून पुढे 625 हेक्टर जमिनीची आवश्यकता आहे व 35.98 कोटी रुपये इतकी रक्कम या जमिनी विकत घेण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे हा मार्ग परवडणारा नसल्याचे रेल्वेने कळवले आहे. वास्तविक 75% जमीन इंग्रज काळापासून रेल्वेची पडून असताना नवीन मार्गांची व नवीन भूसंपादनाची आवश्यकता का? जो भराव इंग्रजांनी रेल्वे मार्गासाठी टाकला होता तो आजही मजबूत आहे व त्याचबरोबरीचा नगर परळी मार्ग शासनाला परवडतो. मग बेलापूर परळी मार्ग का परवडत नाही हा संशोधनाचाच भाग आहे. इंग्रजानंतर मुरारभाई देसाईंचे जनता दलाचे सरकार 1978 साली असताना मधु दंडवते हे रेल्वे मंत्री असताना रेल्वे कृती समितीने अहमदनगरचे पत्रकार विजय भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन चालू केले व मधु दंडवते यांच्याकडे या मार्गाची ब्ल्यूप्रिंट सादर केली. त्यावेळी मधु दंडवते यांनी या मार्गाला काहीतरी तरतूद केली. त्यानंतर जनता दलाचे सरकार 2 वर्षांत कोसळले व हा प्रश्न वगळला गेला. त्यानंतर 1999 साली दिलीप गांधी अहमदनगरचे खासदार झाले. त्यांनी या मार्गाचा पाठपुरावा केला होता. त्यावेळीही काही थोड्या प्रमाणात तरतूद केली गेली होती. परत 2004ला अहमदनगरची दक्षिण व उत्तर अशी विभागणी झाली व तुकाराम गडाख हे खासदार झाले, पण ते उदासीन होते. त्यानंतर नगर उत्तरेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे झाले. त्यांनी या मार्गाला तत्कालीन रेल्वे मंत्री KH Muniyappa यांच्याकडून मंजुरीचे टोकन काढले. 2012-13ला 24,75,000 सर्वेक्षणासाठी काढले होते. 2013-14ला 10,75,000 रुपये, 2014-15ला 14,40,000 रुपये व 2016-17ला 34.5 लाख इतका निधी आजपर्यंत सर्वेक्षणाला मंजूर झाला. स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी असताना बीडच्या तत्कालीन स्वर्गीय खासदार केशरकाकू क्षीरसागर यांनी नगर परळी मार्ग यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांनीही या मार्गासाठी प्रयत्न केले. आज बीडच्या खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे व ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे याही प्रयत्नशील आहेत.
तसेच नगरचे खासदार दिलीप गांधी हे देखील यासाठी प्रयत्नशील आहेत. तसेच शिर्डी शिंगणापूर नेवाशेचे मोहिनीराज मंदिर, नाथसागर जलाशय व संत एकनाथ मंदिर राक्षस भुवन ते परळीपर्यंत इंग्रज काळात असणारी कुकाणे गावची लोकसंख्या 250 होती, ती आज 18,000 झाली आहे. त्यामुळे लोकसंख्येचा विचार केला तर हा मार्ग दाट लोकवस्तीतून जाणारा आहे. मग तो डोंगराळ भागात वळवण्याची कोणती गरज प्रशासनाला वाटली? कदाचित पुढाऱ्यांच्या जमिनीचे भाव वाढावेत यासाठी केलेला हा खटाटोप तर नाही ना, अशी शंका आज नागरिक व्यक्त करत आहेत. बेलापूर परळी या मार्गासाठी आता 3 पिढ्यांची प्रतीक्षा झाली आहे. आणखी किती काळ वाट पाहावी लागणार देवच जाणे.
बेलापूर परळी रेल्वे प्रवासी सेवा संस्थेचा अध्यक्ष. ब्रिटिशकालीन 1922ला बेलापूर ते परळी हा रेल्वे मार्ग मंजूर झालेला असताना 95 वर्ष या रेल्वे मार्गाकडं लोकप्रतिनिधींनी लक्ष न दिल्यामुळे आजही हा रेल्वे मार्ग जसाच्या तसाच आहे. लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या भंग झालेल्या आहेत. त्यानंतर हा रेल्वे मार्ग श्रीरामपूर, नेवासा, गेवराई, शेवगाव आणि बीड असा सपाटीकरणावर असताना, सर्व जमीन त्या काळामध्ये अधिग्रहण झालेली असताना शासनाने ती जमीन ॲक्वायर करून त्यानुसार की हा मार्ग अतिशय खर्चिक आणि न परवडणारा आहे. आमचं आणि जनतेचं म्हणणं हे आहे की नगरहून परळी मार्ग जो आहे तो याच्याही पेक्षा 10 पटीनं खर्चिक असताना मग तो कसा परवडतो? मग शासनाने हा न परवडणारा मार्ग सोडून हा जो मार्ग आहे आमचा हा परवडणारा आणि सपाटीकरणाकडे असताना मग तो मार्ग डोंगराळ भागातून काढूनही कसा परवडतो असा सवाल या भागातील सर्व जनता शासनाला विचारत आहे.
रेल्वेनेच येईल असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्याला आज 21 वर्ष पूर्ण झाले आहेत, तरी अद्यापपर्यंत या रेल्वे मार्गाचं कुठल्याही प्रकारे काम झालेलं नाही. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे व नगर दक्षिणचे खासदार दिलीप गांधी हे वगळता शिर्डी मतदारसंघाचे खासदारही याबाबत उदासीन आहेत. याबाबत अनेक वेळा आम्ही त्यांच्याशी भेटलो, संपर्क केला, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची याला वाच्यता केली नाही किंवा कुठल्याही प्रकारचे याचे त्यांनी आवाज उठवलेला नाही. त्यामुळे आम्ही या मार्गाकरता प्रयत्न करीत आहोत. जर याच्यात लोकप्रतिनिधींनी योग्य प्रकारे जर लक्ष घातले नाही तर सेवा संस्थेच्या वतीने वेगळा विचार केला जाईल व वेगळ्या पद्धतीने हा मार्ग पूर्णत्वासाठी वेगळ्या पद्धतीने हाताळला जाईल.
बेलापूर परळी रेल्वे मार्ग हा आज 70% या जमिनी ॲक्वायर झालेला आहे आणि आज याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आज मंत्री महोदय गोपीनाथ मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की हा मार्ग आम्ही पुढच्या वेळेस आमच्या शब्दानुसार तयार करणार आहोत, पण हा मार्ग चुकीच्या दिशेने आज होताना दिसत आहे आणि हे काम हाणून पाडण्याचं काम या शासनकर्त्यांचं चाललेलं दिसतंय. त्यामुळं ही आमची कृती समिती आता शांत बसणार नाही. आज.